राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या हत्येच्या निषेधार्थ जिल्ह्यातील वकिलांनी नऊ फेब्रुवारीला जिल्हा न्यायालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर घोषणाबाजी करत निषेध महामोर्चा काढला. मोर्चा आल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाचे प्रवेशद्वार प्रशासनाच्या सूचनेनुसार बंद करण्यात आल्याने वकील आक्रमक झाले. प्रवेशद्वारावर चढून वकिलांनी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे काही वेळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र त्यानंतर वकिलांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना मागण्यांचे निवेदन दिले. ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव या दाम्पत्याच्या हत्येतील आरोपींना मोक्का लावावा, या खटल्यात सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी, सदरचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, वकील संरक्षण कायदा मंजूर करावा आदी मागण्यांसाठी अहमदनगर बार असोसिएशनच्या वतीने शुक्रवारी नऊ फेब्रुवारी सकाळी जिल्हा न्यायालयापासून पायी मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चात आमदार बाळासाहेब थोरात, आमदार संग्राम जगताप, आमदार लहू कानडे, आमदार सत्यजित तांबे यांच्यासह राजकीय पक्षांचे प्रमुख कार्यकर्ते तसेच शहरासह जिल्हाभरातील आणि जिल्हाबाहेरील वकील सहभागी झाले होते. शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी सालीमठ यांना विविध मागण्यांचे निवेदन आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत सादर केले. त्यानंतर सदर निवेदन शासन स्तरावर पाठवून मागण्या मान्य करण्यासंदर्भात पाठपुरावा करण्याचे आश्वासन पाठपुरावा करण्याचे आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. या मोर्चात अहमदनगर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेश गुगळे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश शेडाळे, सचिव ॲडव्होकेट संदीप शेळके, खजिनदार advocate Shivaji Shirsat, advocate Sanjay Sumbhe, advocate Bhakti Shirsat, जिल्हा समन्वय समितीचे संदीप पाखरे, लक्ष्मीकांत पठारे यांच्यासह वकील सहभागी झाले होते. यात महिला वकिलांची संख्या लक्षणीय होती.
चला, सर्वांना विनंती आहे, महिलांनी तीन या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या मोर्चाला पाठिंबा देऊन ते ही आपल्या सोबत पायी चालत आहेत. वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब थोरात हे या ठिकाणी आले आहेत. वकील
वकील एकजुटीचा वकील.
वकिलांना
संरक्षण.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.